तुम्ही बोला ना बोला ना धनी, तुम्ही बोला ना बोला ना धनी, नका जाऊ माय सोडीसनी. मनोजव मारुत तुल्य वेगम जितेंद्रियं बुद्धिमत्तं वरिष्ठं वातात्मजवानरयुक्त मुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. आई हनुमंत विराजी कथा करू मती अनुसार, प्रेम सहित गती धरू पदारीजी पवन कुमार. हे राधा मेरी स्वामिनी मैं राधे जी को दास, जन्म जन्म मोय दीजियो श्री वृंदावन को वास. बरसाने की राधिका नंद ग्राम के श्याम, इनके पग में वंदन करू करू कोटि कोटि प्रणाम. आना रे घनश्याम, आना सुंदर श्याम, हमारे हरि कीर्तन में. आना रे घनश्याम, हमारे हरि कीर्तन में.
आना रे घनश्याम हमारे हरि कीर्तन में. आना रे घनश्याम हमारे हरि कीर्तन में.
ओ प्रभु आप भी आना संग राधा जी को ला.
ओ प्रभु आप भी आना संग राधा जी को लाना.
प्रभु आप भी आना संग गोपियों को लाना.
ओ प्रभु आप भी आना संग गोपियों को लाना.
लाना रे घनश्याम हमारे हरि कीर्तन में. आना सुंदर श्याम हमारे हरि कीर्तन में.
आना रे घनश्याम हमारे हरि कीर्तन में. आना सुंदर श्याम हमारे हरि कीर्तन में.
मला जर तुझी भेट घ्यायची असेल तर तू कुठं भेटणार आहे? कारण तू काही एक नावानं ओळखला जात नाही, तुझी हजारो नाव आहेत. किती नाव आहेत? श्री अनंता, मधुसूदना, पद्मनाभा, नारायणा, जगतव्यापका, जनार्दना, इतकी सगळी नावं आहेत तुझी. मग तुला बोलवायचं तरी कोणच्या नावानं? हा, एक गुजरातीमध्ये भजन आहे, हे हरी तारू नाम छे हजार, कहा नाम लिखवे कंकोत्री. प्रभू तारू नाम छे हजार, कहा नाम लिखवे कंकोत्री. देवा तुझे हजारो नाव आहेत, जर तुला आवाज द्यायचा, जर तुला भेटायचं असेल तर कुठे भेटायचं? देवानं सांगितलं जर माझी गाठभेट करून घ्यायची असेल तर इकडे तिकडे शोधायचं नाही. जिथं माझे भक्त माझं गुणगान गातात ना तिथं माझी हजेरी असते. म्हणजे जिथं कीर्तनाची जागा तिथं पांडुरंग उभा, जिथं कीर्तन आहे तिथं जर भगवंत पंढरपुरावरनं हजेरी लावायला येत असेल, फॉर एक्झाम्पल आता कीर्तन तुमचं धुळ्यामध्ये आहे आणि धुळ्यामध्ये जर का पंढरपुराचा मालक धुळ्यामध्ये कीर्तनाला जरी येत असेल तर मग माझ्या कान्हा देशाची श्रीमंती वणीगडाची देवी येत नसेल का जवळच्या जवळ? हा, येतच असेल ना. वणीगडाची देवी येत असेल, अजून आपल्या कान्हा देशाची श्रीमंती कानबाई माता येत नसेल का? येतच असेल. म्हणून जर अर्धा मिनिटासाठी देवीचं स्वागत करूया, मग चिंतनाकडे वळूया. हे आराधीन बाई तुम्ही कुंकू घ्या, आरस केली या बसून घ्या. आराधीन बाई तुम्ही कुंकू घ्या, आरस केली या बसून घ्या. आई खेळत आली या न माईला कुशाल खेळू द्या. आई खेळत आली या आईला कुशाल खेळू द्या.
आई खेळत आली आईला खुशाल खेळू द्या. आई खेळत आली आईला खुशाल खेळू द्या.
आराधीन बाई तुम्ही कुंकू घ्या, आरस केली या बसून घ्या. आराधीन बाई तुम्ही कुंकू घ्या, आरस केली या बसून घ्या. माय खेळत आली या न मायला कुशाल खेळू द्या. आई खेळत आली या आईला कुशाल खेळू द्या.
आई खेळत आली आईला खुशाल खेळू द्या. आई खेळत आली आईला खुशाल खेळू द्या.
हरी हरी भोगतो नगडे संचिता वाचोनी करावे ते म्हणे समाधान. म्हणून या मनी मानू नये खेदू म्हणावा गोविंद वेळोवेळा प्रस्तुत प्राप्तस्थळी प्राप्त प्रसंगी निवडलेला अभंग जगद्गुरु जगदवंदने संत सम्राट देवमान्य संत वारकरी संप्रदायाच्या कळसस्थानी शोभणारे तुकोबाराय महाराजांनी हो तुकोबाराय महाराजांचा चार चरणाचा अभंग आज भगवंताच्या साधू संतांच्या तुम्हा माता पित्यांच्या सेवेसाठी निवडला आहे. विठ्ठल. धुळे परिसरातले सगळ्यांचे परिचयाचे असणारे, सगळ्यांचे लाडके असणारे दशरथ बुधा हरपे यांच्या वर्षश्राद्ध निमित्ताने हा कीर्तनाचा योग आहे. ज्यांच्या अनुषंगानं तुम्हा माता पित्यांचं दर्शन घडलं ते म्हणजे मला अगोदर फोन आलता आमच्या युवराज महाराजांचा. मला म्हटले महाराज तुम्हाला यावं लागेल.
अजून कॉल असायचे, महाराज काही करा, आमची सगळ्या परिवाराची इच्छा आहे की रविकिरण महाराज आले पाहिजे, रविकिरण महाराज आले पाहिजे. भैया मी पण तुमच्यासारखा साधारणच एक व्यक्ती आहे, पण जर मनामध्ये भगवंताला भेटण्याची जर आस असली ना, भगवंत भेटतो, मी तर साधारण जीव आहे. कीर्तनासाठी उपस्थित सगळे महाराज मंडळी, जे मी नेहमी हसत राहतो बरं. माझ्याकडे कोणी बघितलं आता युट्यूबमुळे संदीप बाबा अशी फसगत होते, एखादा नवीन व्यक्ती जरी बघतो तरी मला असं वाटायचं युट्यूबला देखील वैभव आपल्या हसणं पडेल, त्या माणूसची मनकडे देखा कमी लगेच अशी तेच आणि हसत राहो. फक्त आपला हसाना अर्थ वेगळा नको. त्यांच्या बाजूला उभे माझे भाऊच आहेत माझे, आमचे ज्ञानदादा वरखेडीकर, त्यांच्यासोबत आलेले आमचे दादा भाऊ आहेत, बरंच मित्र परिवार असेल, परिवार पण आहे, हां परिवार सोबतच राहतं त्यांना, लक्ष्मीनारायणा जोडपं. हां शूटिंगवाले आमचे विकास दादा, भागाभागातून परिसरातून आलेले सगळे श्रोतेगण. खरं तर सगळ्यांची नावं घेणं काही शक्य होत नाही. जे माझ्यापेक्षा ज्ञानामानाने मोठे असतील त्यांच्या पायाला स्पर्श करतो आणि अभंगाकडे वळतो. विठ्ठल दशरथ बाबांच्या श्राद्ध निमित्ताने कीर्तन आहे. खरं तर बाबांना जाऊन वर्ष पूर्ण होतंय, वर्ष होतंय ताई, वर्ष झालं ना, एक वर्ष होतंय. पर जी व्यक्ती जाते ना ती मागे काहीतरी कीर्ती सोडून जाते. काही काही लोकांना घरचे लोक कंटाळतात, कवय उपडीन भाऊ, कवय जाईन भाऊ. पण मी आल्या आल्या सगळ्या दिदीन ते मला म्हणले, महाराज आमचे वडील एवढे गोड व्यक्ती होते की आजही आम्हाला वाटतं की बाप पाहिजे होता. आणि सांगायचं असं आहे, ज्यांचे आहेत त्यांना महत्व कळत नाही, ज्यांचे नाही त्यांना विचारा गेल्यावर काय दुःख होतंय ते. ज्याला हात नाही त्याला विचारावं हाताची किंमत काय असते, ज्याला पाय नाही त्याला विचारावं पायाची किंमत काय असते, ज्याला डोळे नाही त्याला विचारावं डोळ्याची किंमत काय असते, आणि ज्याला बापच नाही, ज्या व्यक्तीला मायच नाही त्या लेकरी लेकराला विचारावं मायबाप नसल्यावर तुमचं जीवन तुम्हाला कसं वाटतंय. दादा, ज्या लेकराचं बाप गेलाय ना त्या लेकराला विचारा बाप गेल्याचं दुःख काय असतं, कारण ज्यांचे आहेत त्यांना कळत नाही. संतोष दादा सर बरोबर आहे ना, ज्यांचे आहेत त्यांना कळत नाही, ज्यांचे नाहीत त्यांना विचारा. मी नेहमी सांगतो, बोलू नका, मी नेहमी सांगतो, एखाद्या पोराचा बाप पोरावर लाड करत असेल आणि ज्याचा बापच नाही तो पोरगा पाहतोय त्याच्या मित्राचा बाप त्याला लाड करतोय, ज्याचा बाप नाही त्याला विचारा त्याची मानसिकता काय असेल. एखादा पोरगा जर बापाला लाड करत असेल आणि त्या मित्राचा बाप वारलेला आहे, दोघं मित्र आहे, बापाने डोक्यावर हात फिरवला आणि याचा बाप मेलेला आहे, परिस्थिती बघितल्याच्या नंतर डोळ्यातून गडागडा अश्रू वाहतात आणि त्या पोराचे भाव काय असतील ऐका ना. हे माझ्या डोळ्यातली आसव कोणी माईना पुसताना, माझ्या डोळ्यातली आसव कोणी माईना पुसताना, उरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना, उरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना,
वरी हुंडका गोष्ट बाबाची सांगताना, वरी हुंडका गोष्ट बाबाची सांगताना,
हो त्याच्या फाटक्या सदऱ्याला कशी ठिगड जोडल्याली, उभ्या आयुष्याला त्यानं कशी कातर लावल्याली.
उभ्या आयुष्यानं त्यानं कसे लावले.
मला कसस होतैया, मला कसस होतैया, कोणी बाबा म्हणताना, मला कसस होतैया, कोणी बाबा म्हणताना, उरी उदका दाटतो या गोष्ट बाबाची सांगताना, उरी उदका दाटतो या गोष्ट बाबाची सांगताना.
गोष्ट बाबाची सांगताना, गोष्ट बाबाची सांगताना.
ही मुलांची परिस्थिती आहे दादा, ही मुलांची परिस्थिती, पोरींची परिस्थिती आहे. पर ज्या बाईचा पती गेलाय त्या बाईलाही विचारा ना तिचे भाव काय असतील. नवरा गेल्याच्या नंतर बाईला जगणं एवढं सोपं नसतंय बरं, एवढं सोपं नाही आहे. ज्याच्या भरोशावर सगळे नातेवाईक भावकीतले लोक मायबाप सोडून यावं आणि त्याने सुद्धा भगवंताकडे लवकर जावं, त्या बाईला विचारा तिची मानसिकता काय असते. ऐका ना, हे तुम्ही बोला ना बोला ना धनी, तुम्ही बोला ना बोला ना धनी, नका जाऊ माय सोडीसनी, नका जाऊ माय सोडीसनी, हो नका जाऊ ना सोडीसनी.
हो तुम्ही बोला बोला ना धनी, तुम्ही बोला बोला नका जाऊ ना सोडीसनी, नका जाऊ ना सोडीसनी.
कसा उना मनावर हाव दुखाना डोंगर, कसा उना मनावर हाव दुखाना डोंगर. तुम्ही बोला ना बोला ना धनी, काही सांगा माय सांगा ना धनी, नका जाऊ माय सोडीसनी, हो नका जाऊ ना सोडीसनी, हो नका जाऊ ना सोडीसनी.
हा तुम्ही बोला ना बोला ना धनी, तुम्ही बोला ना बोला ना धनी, नका जाऊ ना सोडीसनी, हो नका जाऊ ना सोडीसनी.
देवले लावूनी कापूरनी जोत, तरी मना कुंकू करे दिना कात.
तरी मला कोण करते घात.
ओ देवले लावूनी कापूरनी जोत, तरी मना कुंकू करे दिना कात. देवा दयाउनी नाही का मनी, देवा दयाउनी नाही रे मनी, नका जाऊ माय सोडीसनी, हो नका जाऊ माय सोडीसनी, हो नका जाऊ कारभारी सोडीसनी.
हो तुम्ही बोला ना बोला ना धनी, तुम्ही बोला ना बोला ना धनी, हो नका जाऊ ना सोडीसनी, हो नका जाऊ ना सोडीसनी, हा नका जाऊ ना सोडीसनी.
काय ना, एखाद्या व्यक्तीनं भगवंताकडे जावं आणि घरातले व्यक्ती रडतात ना, समजवणारे भरपूर असतात. एखाद्या लेकराची माय मेली, लेकराची माय मेल्याच्या नंतर गल्ली आलीतल्या बाया जमा होतात, पोराच्या डोक्यावर हात फिरवतात, बेटा रडू नको रे, तुझी माय गेली म्हणून काय झालं, मी तुझ्या माईसारखी आहे. काकू तू माय. कारण काही काही लोक म्हणतात कोणी गेल्याच्या नंतर कोणाचं काय कोणा वाचून राहत नाही. म्हणणं सोपं आहे, कोणा वाचून कोणाचं राहत नाही गोष्ट खरी आहे, पण जी व्यक्ती गेली ना ती व्यक्तीची जागा भरणार युवराज बाबा दुसरं व्यक्ती कोणी भेटत नाही. म्हणून ज्याचं जळतं ना हे त्यालाच कळतं, इतरांना नाही ते कळायचं. आणि बाबा आपल्यातून निघून गेले. या कीर्तनातून बाबांच्या आत्म्याला शांती लाभावी तेवढ्यासाठी हे कीर्तन आहे. विठ्ठल करावी ती तुकोबाराय. आणि ती तुकोबाराय या अभंगातून तुम्हा आपल्या जीवांना सांगतात, भैया संसारामध्ये जर किती मोठं संकट आलं तर त्या संकटाला घाबरू नका किंवा संकटाला कवटाळत बसू नका, कारण संकट येणं आणि परमार्थ करणं हा भाग जमीन और आसमा का जितना जेवढा अंतर आहे ना तितकं अंतर आहे. म्हणले संसारामध्ये आणि परमार्थामध्ये जमीन आणि आसमानचं जेवढं अंतर आहे तेवढं अंतर आहे. म्हणसान कसं, संसारामध्ये कोणाचीही पदवी कोणालाही भेटू शकते, पण परमार्थामध्ये ज्याची कर्तबदारी असते त्यालाच मार्क्स दिले जातात. संसारामध्ये आणि परमार्थामधला फरक आहे. संसारामध्ये कोणाचीही पदवी कोणालाही जाते. फॉर एक्झाम्पल, मुलगा जर डॉक्टर असेल, मुलगा डॉक्टर आहे, लग्न केल्याच्या नंतर डॉक्टरची बायको काय, डॉक्टरनी बायको डोकं दुकान गोई नको काय समजे ना, डॉक्टरनी बायको आहे म्हणशील डॉक्टर. मुलगा जर शिक्षक असेल, लग्न झालं, आपला आहे ना मास्तर, शिक्षक मतलब आपला आहे ना मास्तर, मास्तर ना लगीन होईल, मास्तरनी बायको तील सही नको काही येणार, कोणी जर सांगा मॅडम सही लावा शाही, पण शिक्षकनी बायको आहे म्हणशील मास्तरी. हा संसार आहे. संसारामध्ये सगळ्या पदव्या कोणत्याही पदव्या कोणालाही जातात, पण परमार्थामध्ये तसं नाही आहे. परमार्थामध्ये जर पोरगा कर्तबदार जन्माला आला तर त्याच्या बायकोला नाही धन्यता, पोरगा जर कर्तबदार जन्माला आलं तर धन्यता त्याच्या मायबापाला, पोरग चांगलं जन्माला आलंय.
धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तयाचिया.
संत धन्यता मायबापांना देतात. सांगायचं एवढ्यासाठी आहे. संसारामध्ये आणि परमार्थामध्ये मोठा फरक आहे, पण संत आपल्याला समजावून गेले, आपण ऐकत नाही, म्हणून तर फसगत चालली आहे. तुकोबाराय म्हणतात जीवनामध्ये जर काही संकट आलं ना तर ते तुमचं काहीतरी कर्म असेल, मागचा भोग असेल तो तुम्हाला भोगावा लागतोय. पण काही काही लोक जर का वारी करता करता जर मागे पोऱ्यान फोन होणार ना, गडवर जायला नव्हतं किंवा पंढरपूर वारीला जायला नव्हतं, मागे पोऱ्यान जर फोन करा ना, का हो पप्पा ताते हो काय हो घरी लागाव आपले म्हैस मरी गे, अहो चालू दिंडी माही घर निघस. आणि पुढला उरेले जर महाराजांनी सांगा चला ना होता त्या नको दिंडी आपल्या लईनी नाही शे काय होई मागला चालले दिंडी रुनू मरी म्हैस मरी गे, ओ आप्पा तून म्हैस मरा ना दिंडीना काहीच संबंध नाही शे.
परमार्थामध्ये आणि संसारामधला फरक सांगतोय. जीवनामध्ये किती मोठं दुःख येऊ देत, हा आपला मागचा काहीतरी भोग आहे. तुम्ही म्हणसाल महाराज भोग आहे, पण त्याच्यासाठी तुमच्याकडे एखादं उदाहरण आहे का? हो आहे ना, उदाहरणं भरपूर आहेत, पण मी साध्या सोप्या भाषेमध्ये सांगण्याचा प्रयत्न करेल. भोग हा माणसाला कसा भोगावा लागतो, भोग माणसाला कसा भोगावा लागतो जीवनामध्ये, थोडक्यात सांगेल, लक्षपूर्वक ऐका. एका कसायाच्या आतून गाय सुटली, गाय सैरावैरा धावती आहे, कसायाच्या आती गाय लागत नाही. गाय नदी काठी न पडत होती, कसाई दादा मागं धावत होता, पण कसायाच्या लक्षात आलं की गाय आता मला काय सापडणार नाही. मग गंगेवर एक ब्राह्मण स्नान करत होता. स्नान करणाऱ्या ब्राह्मणाकडे बघितलं आणि ब्राह्मण दादाला आवाज दिला कसाई दादा, अहो ब्राह्मण दादा माझ्या हाताकडून गाय सुटली, म्हणले तेवढी गाय द्या ना धरून, तेवढी गाय धरून द्या. ब्राह्मण दादा गंगेवर स्नान करत होते. स्नान करता करता उठले आणि उठल्याच्या नंतर गायीच्या समोर गेले आणि दोघं हात आडवे केले. गायीच्या समोर गेले, दोघं हात आडवे केले. कसाई दादाने यावं गायीला धरावं, काय केलं असेल खूप काय सांगायची गरज नाही, तुम्ही बसलेले श्रोते माझ्यापेक्षा ज्ञानाने मोठे आहात. कसाईनं काय केलं असेल, गायला धरले असेल, कापले असेल आणि खाल्ले असेल, नाही का? आता चला पुढे. एक वारकरी वारी करीत होता आणि वारी करीत असताना एका गावी मुक्कामाला थांबला. थांबल्याच्या नंतर एका तरुण स्त्रीनं बघावं आणि त्या स्त्रीनं बघितल्याच्या नंतर वारकरी बाबाला म्हणावं, बाबा कुणा का चाललात? म्हणले काय नाही की पंढरपुराला जातोय. बाबा तुम्ही पंढरपुराला चाललात? म्हणले हो बाई. बाबा असं करा ना, माझ्याकडे दोन घास जेवायला या ना. वारकरी म्हणतो पंक्तीत पण जेवायचं त्या घरी पण जेवायचं, लेकी तुझ्या घरीच येतो म्हणले जेवायला. वारकरी बाबा जेवायला घरी आले. जेवण वगैरे झालं, घरातून काढता पाय घेतात तोपर्यंत त्या पोरीनं सांगितलं, बाबा चाललात कुठं? काय नाही लेकी मंदिरावर झोपाया चाललो. बाबा तुम्ही मंदिरावर झोपणार आहात? म्हणले हो बाई. बाबा असं करा ना, मंदिरावर झोपण्यापेक्षा आम्ही दोनच नवरा बायको आहेत, म्हणले इथं झोपा ना. वारकरी बाबा म्हणतो मंदिरावर झोपायचं त्या घरी पण झोपायचं, लेकी त्या घरी झोपतो म्हणलं. वारकरी बाबाला पुढच्या रूम मध्ये बेड टाकलेला, दोघं नवरा बायको आतल्या रूम मध्ये झोपलेले आहेत. आता बाईच्या मनामध्ये कामवासना निर्माण झाली. फक्त मी दृष्टांत सांगतोय, लक्षपूर्वक ऐका, संतांचा दृष्टांत आहे. काही काही लोकांनी याच्यातून वाईट काढायचं नाही आहे. मला माहिती तुम्ही माझ्यावर प्रेम करणारे लोक इथं बसले, तिथं कोणी वाईट काढणार नाही, पण तरी एक दोन जर होते किडा पाडणार त्याच नाही करता सांगते राहा. कारण तिथला का बारीक टिक राहणार थोडंफार पण रासच हा भले काना कोपरा का अशा ना. म्हणून अगोदरच सांगतो, आपली दृष्टी चांगली ठेवायची. दृष्टी चांगली असली का सृष्टी चांगली दिसते. जर नजर चांगली असेल ना तर किचड मध्ये सुद्धा कमळ बघू शकतो, पण नजरेत जर दोष असेल तर चंद्रात पण दाग दिसतो. बघायचं आपल्याला काय बघायचं ते आपल्या दृष्टीचा खेळ आहे सगळा. मी जे दृष्टांत सांगतो हा सिद्धांत पटवण्यासाठी सांगतो, लक्षपूर्वक ऐका.
वारकरी बाबाला पुढच्या रूम मध्ये बेड टाकलेला, आतल्या रूम मध्ये दोघं नवरा बायको झोपलेले आहेत. ऐन मध्यरात्र बाईच्या मनामध्ये कामवासना निर्माण झाली. कामवासना निर्माण झाली मध्यरात्र बाई आली वारकरी बाबाला म्हणते, वारकरी बाबा माझी इच्छा पूर्ण करा, वारकरी बाबा माझी इच्छा पूर्ण करा. वारकरी म्हणतो, बाप्पा मला जेवायला बोलवलं तोवर वाटत होती बाई काय पारमार्थी का, मला झोपायला जागा दिली, बाई काय दयाळू या, बाई काय संस्कारी वाटत होतं. पण या बाईच्या मनामध्ये एवढे विचार घाणेरडे आहेत. वारकरी बाबांना सांगितलं, ताई ए पोरी, असली घाणेरडी कामं आम्ही करत नाही, कारण आम्ही वारकरी आहोत आणि आमच्या वारकऱ्यांना आमच्या तुकोबारायांची सुद्धा शिकवण आहे. तुकोबाराय सांगतात, जर परस्त्री असेल तर ती आमच्यासाठी आमची माय, आमची बहीण, हे भाव आमच्या वारकऱ्यांचे असतात. आमची तुकोबारायांची शिकवण आहे, जाई व तो माते न करी सहाय्या स्वामी विष्णुदास तैसे नोभे. वारकऱ्यासाठी खऱ्या वारकऱ्याची व्याख्या सांगतोय बरं. हं, काही काही लोकांना माझं बोलणं पचत नाही, सगळ्यांच्या पाया पडून माफी मागून बोलतो. वारकऱ्याची खरी व्याख्या अशी आहे, खरा वारकरीसाठी परस्त्री आमच्यासाठी आमची माय, आमची बहीण असते.
परविया नारी माऊली समान, हे गेले नेमुन ठाई तेची, हे गेले नेमुन ठाई ते.
परनारी परस्त्री आमच्यासाठी आमची माय, आमची बहीण असते. आणि खऱ्या वारकऱ्यासाठी काही काही लोकांना पचत नाही माझं बोलणं, पण मी सगळ्यांच्या पाया पडून माफी मागतो, पण मला सत्य मांडायला अजिबात घाबरत नाही. सत्य बोलायला आपण घाबरत नाही, त्यांना कारण असं असेल, मी पहिलेच पाय पडीस नाही बोलस, कोणल्या राग येऊ नका बस, बरोबर आहे की नाही? मी चार दाव पाय पडस आणि मग बोलस, आणि जर पाय पडेल बी जर खरं बोला ना राग येस होईल, मग येऊ द्या राग होणार ते तुम्ही म्हणा काय करू शकता, काय करू शकतास तुम्ही म्हणा? उजी होई की दुसरी तारीख किंवा नाही, यांवर काय करू शकतोस? आणि दुसरी तारीख पट्ट्याला गरज बी नाही, आपली दुकानच आहे बरे, गिराईकाची कमीच नाही. यशवंत दादालेच विचारा ना, कितला दिन तक केले तारीख नाही करता. हा, लक्षपूर्वक ऐका, खरं बोलायला अजिबात घाबरायचं नाही, कारण आम्हाला संतांची शिकवण आहे आणि मी पुरावासहित बोलतो, म्हणून अजिबात डर ठेवत नाही. जर खऱ्या गळ्यात माळ असेल, खरा माळकरी असेल, खरा वैष्णव असेल, खरा माळकरी असेल, खरा वैष्णव असेल, तर त्याच्यासाठी परस्त्री त्याची माय, त्याची बहीणच असते. आणि जर गळ्यात माळा आणि परस्त्रीला जर वाईट नजरेनं बघत असेल तर तो खानदानी माळकरीच नाही, त्याच्या रक्तात भेसळ असेल.
कारण परस्त्री आमच्यासाठी आमची माय बहीण आहे. वारकरी बाबांना सांगितलं, बेटा अगं तुम्हाला जेवायला बोलवलंस, झोपायला जागा दिली, तोपर्यंत वाटत होतं पोरगी काय गोड आहे, पोर काय परमार्थी काय, पोरगी काय संस्कारी आहे, आणि तुझ्या मनामध्ये एवढी घाणेरडे विचार. वारकरी बाबाचं लक्ष घरात गेलं. अगं तुझा नवरा झोपला. बाईला सहज बोलता बोलता बोलून गेले, अगं ज्या अग्निदेवतेच्या समोर ज्या नवऱ्यासोबत सात फेरे घेतले त्यालाही झाली नाही, अगं तुझा नवरा झोपलाय ना. बाई म्हणते तुम्हाला माझा नवरा दिसतोय वारकरी बाबा. बाईनं काढली का कुऱ्हाड, नवरा झोपलेला होता, झोपेतच ठार केलं नवऱ्याला, नवऱ्याची कांडच केली. आता वारकरी बाबाला म्हणते, वारकरी बाबा आता माझी इच्छा पूर्ण करा. अगं बाई अग्निदेवतेच्या समोर सात फेरे घेतले, शपथविधी घेतली, त्या नवऱ्याला झाली नाही, आमच्या सारख्यांबद्दल काय चांगला विचार करणार आहे. म्हणले असल्या बाईसोबत आम्हाला कोणतंच नातं ठेवायला आवडणार नाही. बाई म्हणते आता का नवराही मेला, वारकरी माझी इच्छा पूर्ण करत नाही, मग आता काय करायचं, काहीतरी धतिंग रचायचं ना. मध्यरात्री बाईनं आवाज द्यायला सुरुवात केली, काका बाबा मामाजी वाचवा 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 म्हणतात. गावातील लोक जमा झाली, बेटा काय झालं एवढ्या मध्यरात्री आवाज द्यायला? म्हणले काय नाही काका, या वारकरी बाबानं माझ्या आबरूवर हात टाकायचा प्रयत्न केला, माझा नवरा मला वाचवायला आला, माझ्या नवऱ्याला सुद्धा जीवे ठार मारले या वारकऱ्यानं. खरं होतं का काका ते? खरं होतं का? वारकरी बाबा उघड्या डोळ्यानं सहन करत होता. काही काही ठिकाणी असं होतं ना, माणसाची काही चूक नसते, पण काही काही बाया बदनाम करण्यासाठी चांगल्या माणसाला बदनाम पण करतात, असं सुद्धा होतं बरं. हा, कारण एका हाताने टाळी वाजत नाही. हो, काही काही चांगले माणसं सुद्धा बदनाम झालेले आहेत, चूक नसताना पण बदनाम झालेले आहेत. मग ऐका, वारकरी बाबा म्हणतो आपलं तर कोणी ऐकणार नाही, आपल्यावर तर आलाय खोटा आड आणि खोटा आड तुम्ही कितीही प्रामाणिक असलात तरी तुमच्यावर खोटा आड येऊ शकतो. काही लोक त्याला अंधश्रद्धा म्हणतात, पण आपले ग्रंथ वाचल्याच्या नंतर आपल्याला तिथं पुरावा सापडतो. खोटा आड कितीही प्रामाणिक बाई असली, किती प्रामाणिक माणूस असला, त्याच्यावर खोटा आड येऊ शकतो. कधी माहितीये का? आपली गाय चालते का? गाय ओल्या जागेवर गाय चालते ना, तिची ती पायाची जागा ते खूर उमटस ना, त्याच्यात पाणी जर साचलेलं असलं, पाणी जर साचलेलं असलं, त्या साचलेल्या पाण्यामध्ये जर का तुम्ही चंद्रमा बघून घेतला, तुम्ही कितीही खरी असला तरी तुमच्यावर खोटा आड येऊ शकतो. जसा माझा जगाचा मालकावर शमंतक मणी चोरण्याचा खोटा आड आला होता, मग देवावर खोटा आड येऊ शकतो, तर तुमचं माझं काय? काही काही गोष्टी बरेच लोक वाचत नाही आणि काही गोष्टी अंधश्रद्धा म्हणतात, पण आपले धर्मग्रंथ वाचा, कोणताच कोणता प्रश्न कोणाला विचारायची गरज पडणार नाही, आपले उत्तर आपल्याला सापडतात. थोडक्यात सांगतो अजून, काही काही महिला माता आम्ही घरी गेल्याच्या नंतर म्हणतात, महाराज मग नवरान पगार बी चांगली शे, आमना घर आवक बी चांगली शे, पण पैसाच टिकतत नाही, पैसाच टिकतत नाही, बरोबर आहे ना? आवक गंज महाराज, पण पैसाच टिकतत नाही, मराल टिकतील तो बिगर आणतो आणि चाटी देस काकू.
कसा लक्ष्मी टिकीन? पहिले तर तुम्ही आणलेलं जे दूध आहे ते दुधाला स्नान केल्याशिवाय दुधाला स्पर्श करू नका, नाही तर न आंघोळ करता जर दुधाला स्पर्श केला लक्ष्मी भंगते. विठ्ठल. वारकरी बाबा म्हणतो आता आपल्यावर खोटा आड आलाय, काही पर्याय नाही. लोक जमा झालेली का रे वारकरी असल्यावर तुझ्या मनामध्ये असली घाणेरडे विचार. कुणी म्हणतं याला जाळून टाका, कुणी म्हणतं गळफास लावा, कुणी म्हणतं याला मारून टाका. एक सुज्ञ बाबा आले, ते म्हणले असं काही करू नका, वारकरी आहे ना, वारकरी आहे ना, यानं परस्त्रीच्या आबरूवर हात टाकायचा प्रयत्न केला ना, जे हात आबरूवर टाकत होता ना ते हात तोडा आणि याला मोकळं करा, म्हणजे दुसरा कोणता वारकरी वारकरी याला बघून घाणेरडी कामं करणार नाही. वारकऱ्याला चौकात बांधलं, दोघं हात तोडले का, दोघं हात तोडले, वारकरीला मोकळं केला. वारकऱ्याच्या डोळ्यात अश्रू होते. वारकरीनं पंढरपुराचा मार्ग धरला, डोळ्यातून घडाघडा अश्रू वाहत होते आणि देवाला मनातल्या मनात विचारत होता, काय माझा अपराध असेल रे देवा, तुझ्यासाठी वारीला निघालोय आणि वारीला चालत असताना एवढा मोठा अपराध, एवढा मोठा अन्याय. वारकरी रडत होता. आणि जेव्हा जेव्हा संतांवर जेव्हा जेव्हा अन्याय झालेला, समाजावर रागच केला नाही, राग केलाय सरळ भगवंतावर. माझ्या जनाबाईवर खोटा आड आल्याच्या नंतर माझ्या जनाबाईनं सुद्धा देवावरच राग केला नाही का, देवावरच राग केला. आणि संत देवावरच राग करतात. अरे विठ्ठल विठ्ठल.